नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. जत तहसील कार्यालयातील पुरवठा शाखेतील मनमानी व भ्रष्ट कारभाराविरोधात तहसील कार्यालयावर बेधडक मोर्चा काढणार बागडे. जत तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाच्या मनमानी कारभाराविरोधात व येथील अधिकारी व कर्मचारी नागरिकांनी लूट करत असल्याची तक्रारी व धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या भ्रष्ट कारभाराविरोधात लवकरच जत तहसील कार्यालयावर तालुक्यातील सर्व नागरिकांना बरोबर घेऊन बेधडक मोर्चा काढणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते सुनील बागडे यांनी सांगितले. जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी, खासदार विशाल पाटील यांनी जत तालुक्यातील कोणत्याही शासकीय कार्यालयात एक रुपया न देता सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांची कामे झाली पाहिजेत असे येथील अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा पुरवठा शाखेतील अधिकारी सर्वसामान्य नागरिकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट करताना दिसत आहेत. त्यामुळे खासदार विशाल पाटील यांच्या मागणीला सुद्धा येथील अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आहे. जत तहसील कार्यालयातील पुरवठा शाखेत अधिकारी तालुक्यातील येणाऱ्या नागरिकाकडून रेशन कार्ड कामे मार्गी लावण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी करत असल्याने सर्वसामान्य नागरिकांना काम न करताच निराश हाताने परत जावे लागत आहे. पुरवठा शाखेतील अधिकारी हम करे सो कायदा याप्रमाणे वागत असून हे अधिकारी काही ठराविक दुकानदार, एजंट यांना हाताशी धरून त्यांच्यामार्फत आलेली कामे तात्काळ मार्गी लावत असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची कामाकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे.